Prashant Koratkar चा आज व्हॉइस सॅम्पल घेतला जाणार आहे. व्हॉइस सॅम्पल घेण्यासाठी फॉरेन्सिक टीम दुपारी येणार आहे. Kolhapur आतील राजारामपुरी पोलीस ठाण्यामध्ये Koratkar ची चौकशी सध्या सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या प्रशांत Koratkar ची राजारामपुरी पोलीस स्टेशनमध्येच चौकशी सुरू झाली आहे. न्यायालयानं Koratkar याला तीन दिवसाची पोलीस कोठडी दिल्यानंतर जागेअभावी जुना राजवाडा पोलिसांनी राजारामपुरी पोलीस स्टेशनमध्ये त्याला ठेवलेलं आहे. लवकरच जुना राजवाडा पोलीस Koratkar याचे व्हॉइस सॅम्पल घेणार आहेत. त्याचबरोबर फॉरेन्सिक टीमला पाचारण करून राजारामपुरी पोलीस स्टेशनमध्येच त्याचे व्हॉइस सॅम्पल घेतले जाणार आहेत. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी, पाहूयात.
छत्रपतींचा अवमान करणाऱ्या आणि त्याचबरोबर इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या प्रशांत Koratkar ला याच राजारामपुरी पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. आपण पाहतो की जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये जागा कमी आहे, त्यामुळं प्रशांत Koratkar ला सुरक्षेच्या दृष्टीनं या राजारामपुरी पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. एकूणच आपण पाहतो की रात्री उशिरापर्यंत प्रशांत Koratkar याची चौकशी सुरू होती. याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर प्रशांत Koratkar तेलंगणापर्यंत कसा पोहोचला या संदर्भात पोलिसांनी माहिती घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर आपण पाहतो की त्याला कोणी कोणी मदत केली आणि तिथपर्यंत तो कसा पोहोचला, आर्थिक पैसे त्याला कुठून उपलब्ध झाले, या सर्वांची प्राथमिक चौकशी जी आहे ते राजारामपुरी पोलीस स्टेशनमध्ये जुना राजवाडा पोलीस येऊन करतायत. एकूणच आपण पाहतो की प्रशांत Koratkar याची व्हॉइस सॅम्पलिंग देखील घेतली जाणार आहे आणि त्या दृष्टीनं आपण पाहतोय की जुना राजवाडा टीम या ठिकाणी आहे आणि ती माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहे. एकूणच आपण पाहतोय की प्रशांत Koratkar याच्या तपासात कोणकोणते मुद्दे समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण आपण पाहतोय प्रशांत Koratkar ज्यावेळेला अटक करण्यात आला त्यावेळेला Congress नेत्याच्या घरी होता अशा प्रकारचा एक आरोप करण्यात आला आहे. पोलीस तपासात प्रशांत Koratkar यानं मी तो नव्हेच अशा प्रकारची भूमिका घेतली होती, त्यामुळं व्हॉइस सॅम्पलिंग घेतल्यानंतरच खऱ्या अर्थानं हा आवाज प्रशांत Koratkar चा होता की नाही हे स्पष्ट होणार आहे. पण पोलिसांनी मात्र कोर्टामध्ये युक्तिवाद करत असताना किंवा माहिती देत असताना सीडीआर रिपोर्टनुसार Koratkar यानेच हा फोन केला हे सिद्ध झाले अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. कॅमेरा मृत्यूंचा प्रताप नाईक, zee चोवीस तास, Kolhapur.